नमस्कार माऊली भक्तानो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. पाऊले चालती शेगावची वाट. जय गजानन. मी संजय मधुकर रोहनकार, पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला हे माझं मूळ गाव. म्हणजे तसं पाहता शेगावपासून फार दूर नाही, पण श्री गजानन महाराजांची सेवा माझ्या नशिबात माझ्या नोकरीनंतर आली. लग्नानंतर लिहिली असावी. इसवी सन 1995ला माझं लग्न झालं. माझी नोकरी अकोल्या नजीकच्या शिवरग्राममध्ये. तेथील सूतगिरणीतील माझे काही मित्र नेमाने महिन्यातील एका शनिवारी रात्री अकोला शेगाव पायी वारी करीत असतात. हे रात्र शक्यतो पौर्णिमेच्या आदल्या रात्रीच्या चतुर्दशी किंवा जवळपासची रात्र असते, जेणेकरून शांत चंद्रप्रकाशात पायी वारीचा मजा काही औरच असते. अकोल्यातील डाबकी रोडवर अनोखा हनुमान मंदिर आहे. तिथून संध्याकाळी 6 वाजता ही पायी वारी सुरू होते. मी इसवी सन 1996पासून या वारीला जाऊ लागलो आणि गजानन महाराजांचा सेवक झालो. सुरुवातीला 5-25 भक्तापासून सुरू झालेली ही वारी आज वारीतील संख्या इतकी वाढली आहे की दर शनिवारी 1000-1500 लोक शेगावच्या दिशेने चालत असतात. आता खरं तर असं झालं आहे की त्या अनोखा हनुमान मंदिरापासून जे ऑफिसला जाणारे लोक आहे ते रविवार सुट्टीचा फायदा मिळावा म्हणून शनिवारी ज्या लोकांना गुरुवारचं दर्शन व्हावं असं वाटतं ते बुधवारी रात्री, आणि ज्यांना असं वाटतं की एकादशीला आपलं शेगाव दर्शन व्हावं ते दशमीला रात्री शेगाव वारीसाठी निघतात. प्रकट दिनाच्या आदल्या रात्री तर नुसता जल्लोष असतो. 40 ते 50 हजार भक्त भक्तिरसात चिंब न्हावून पाऊले चालली शेगावची वाट या भावनेने पायी वारीत सामील होता. त्या रात्री वारी निघता निघताच दुसरं टोक शेगाव पाहता असतं. वाटेत महाराजांच्या चरणी आपली सेवा अर्पण होते या भावनेने वारकऱ्याला बेसन भाकरी मुख्यत असतेच, पण सोबत मसाला दूध, केशरी दूध, पोहे, आलू बोंडे, ड्रायफ्रूट काय अन काय अगदी आग्रह करून घ्यावा लागतं. अवघं वातावरण भक्तिमय होऊन जातो. खरोखरच अनुभवण्यासारखा सोहळा असतो. गेली अनेक वर्ष पायीवारी करताना पायीवारीचा आनंद तर मी घेतला, पण महाराजांनी एक कृपा अशी केली की कर्मधर्म संयोगाने एका परिचिताच्या माध्यमातून शेगावला मी माझी सेवाही देऊ शकलो. अगदी वेगवेगळ्या ठिकाणी अनेक वेळा नित्यनेमाने माझी सेवा महाराजांनी रुजू करून घेतली. त्यामुळे मी महाराजांचा भक्त तर झालोच, पण त्याहीपेक्षा मी महाराजांचा सेवेकरी झालो.
मी एक सेवेकरी या दृष्टीतून जेव्हा सभोवताल घडणाऱ्या घटनाचा विचार करतो तेव्हा असं लक्षात येतं की त्या घडणाऱ्या घटनामागील महाराजांची योजना आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपण एका वेगळ्या पातळीवर त्या घटनाक्रमाचा अर्थ लावू शकतो. माझ्या नोकरीचं स्वरूप असं आहे की कधीकधी मला मालकांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी वसुलीसाठी जावं लागतं. अशा वेळी स्थानिक पार्टीचा एक माणूस मला सोबतीला देतात आणि त्याच्यासोबत अवश्य तिथे भेट देऊन माझं काम होतं. इसवी सन 2015-16ची गोष्ट असेल. मी माझ्या कामाच्या निमित्ताने नाशिकला गेलो होतो. मला 2-4 ठिकाणी जाऊन माझं काम करायचं होतं. तेथील एका संबंधितांनी त्याच्या माणसाला सांगितलं की यांना तुझ्या टू व्हीलरने घेऊन जा आणि सगळ्या ठिकाणी जाऊन या. त्याप्रमाणे मी त्याच्या गाडीवर मागे स्वार झालो आणि आम्ही निघालो. मध्येच एका ठिकाणी तो माणूस म्हणाला, असं करू, तुमची हरकत नसेल तर मला पोस्ट ऑफिसमध्ये एक काम आहे, तिथे आपण जाऊ, नंतर पुढे जाऊ. त्यावर मी म्हणालो, माझी काही हरकत असणार, जशी महाराजांची इच्छा. आम्ही पोस्टात पोहोचलो. तो माणूस त्याच्या कामाला लागला. मी बाजूला माऊलींचं चिंतन करीत उभं राहिलो. इतक्यात दोन माणसं तिथे आली. त्यांच्या हाताकडेही माझं लक्ष गेलं. माझी नजर चुकली, माझी नजर चमकली. त्यांच्या हातावर शेगावच्या आनंद विहाराच्या दोन किल्ल्या दिसल्या. मी पुढे होऊन त्यांना विचारलं, या शेगावच्या आनंद विहारच्या किल्ल्या तुमच्याकडे कशा? माझा प्रश्न ऐकून ते आश्चर्याने माझ्याकडे पाहत म्हणाले, अहो कालच आम्ही शेगावला होतो. घाई गडबडीत या किल्ल्या आमच्याकडे राहिल्या. त्या कशा पाठवायच्या या चिंतेत पोस्ट करता येतील का या विचारांना आम्ही येथे आलो. मी त्यांना माझी ओळख दिली. त्यांना म्हटलं, चिंता करू नका, उद्या पहाटे या काउंटरवर जमा झालेल्या असतील. माझी कामं उरकून मी रात्री किल्ल्यासह गाडीत बसलो. नाशिक शेगावनंतर येणारा अकोला माझं रिझर्वेशन अकोल्यापर्यंत होतं, पण मी रात्री 12 वाजता शेगावला उतरलो. सकाळी किल्ल्या योग्य ठिकाणी देऊन मंदिरात पोहोचलो. पाहतो तर मंदिर छान सुशोभित केलेले. तो गुढीपाडवा होता. महाराजांनी किल्ली पोचवण्यासाठी मला निमित्त करून नववर्षाचा पहिला दिवस श्री गजानन महाराजांच्या दर्शनानं साजरा करण्याचा आनंद मला मिळवून दिला होता. आता मी तुम्हाला माझ्या मुलीनं श्रद्धानं तिच्या वयाच्या 9व्या वर्षी अकोला शेगाव पायीवारी केली त्याविषयी सांगतो. साधारण जानेवारी 2003 मधील ही घटना आहे. त्यावेळी श्रद्धा 5 वर्षाची होती. आपण सामान्यतः तळपायाला कुरूप झाल्यास पाहतो, पण श्रद्धाच्या दोन्ही तळ हाताच्या डाव्या हाताला 2-3, उजव्या हाताला 2-3 कुरूप झाले. मी तिला प्रथम अकोला येथील बालरोगतज्ञ डॉक्टर नरेंद्र राठी यांच्याकडे घेऊन गेलो. त्यांनी मला एखाद्या सर्जनला दाखविण्याचा सल्ला दिला. त्यानुसार मी अकोला येथील डॉक्टर रणजित सपकाळ यांना भेटलो. त्यांनी ऑपरेशन करून कुरूप काढण्याचा सल्ला दिला आणि सांगितलं की ऑपरेशन केल्यानंतर तळ हातावर वर्ण कायम राहतील. त्यामुळे मी ऑपरेशनचा विचार बाजूला ठेवला. तितक्यात आम्ही शेगावला जाणार होतो. म्हटलं शेगावला जाऊन येऊ, नंतर पाहू काय करायचं ते. ठरवल्याप्रमाणे आम्ही दोघं मुलगा आणि मुलगी असे चौघेही शेगावला पोचलो. मला आठवतं, आम्ही समाधी मंदिरात दर्शनासाठी उभे होतो. श्रद्धाने अतिशय श्रद्धेने आपले दोन्ही हात महाराजांसमोर धरले आणि त्यांना प्रार्थना केली. म्हणाली, गजानन बाबा, हे माझे दोन्ही हात हे नीट करा. माझे हात बरे झाले तर मी माझ्या बाबांसारखी अकोला शेगाव पायी वारी करीन. मी ते ऐकलं, माझं हृदय उचंबळून आलं. मी पटकन श्रद्धाला कडेवर घेतलं आणि फक्त महाराजांकडे पाहिलं. आम्ही सर्व तिथून बाहेर पडलो. तो मार्च महिना होता. शाळांच्या परीक्षा आटोपल्या आणि श्रद्धा माझ्या वडिलांकडे गावी खेड्यावर गेली. मी माझ्या कामात गुंतलो. 2 महिन्यानंतर जूनच्या सुरुवातीला श्रद्धा पुन्हा परत आली. आल्याबरोबर तिने तिचे दोन्ही हात माझ्याकडे धरले. म्हणाली, बाबा, माझे हात बरे झाले. गजानन बाबांनी माझं ऐकलं. मी तुमच्यासोबत पायीवारीला येणार. श्रद्धाचे हात पूर्ण बरे झाले होते. हातावर कुठलंही नामोनिशान नव्हता. तिची पायीवारी करण्याची जिद्द पाहून मी सुखावलो, पण तिचं लहान वय लक्षात घेऊन मी तिला काही दिवस रोखलं. शेवटी वयाच्या 9व्या वर्षी ती माझ्यासोबत अनोखा हनुमान मंदिरापासून पूर्ण शेगावापर्यंत पायीवारीत चालली आणि त्यानंतर तिने कित्येक वेळा माझ्यासोबत पायीवारी पूर्ण केली. तिचा नवस पूर्ण झाला. आज श्रद्धा शेगाव अभियांत्रिकी महाविद्यालयात शिक्षण घेत आहे. जसं जमेल तसं शेगाव पायीवारीत भाग घेत आहे. कधी अकोला शेगाव तर कधी खामगाव शेगाव. एका मुलीचा बाप म्हणून मी जेव्हा श्रद्धाची श्री गजानन महाराजांवरील निष्ठा पाहतो तेव्हा माझं मन भरून येते आणि माझं अंतर्मन ग्वाही देते. शेवटी जीवनात समाधान मिळवण्यासाठी काय पाहिजे? श्रद्धा, निष्ठा आणि मुखात नामस्मरण. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. माऊली भक्तांनो, तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जय गजानन टाईप करा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.